हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 19 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. आपल्या सर्वांच्या आवडत्या रूद्रने गिरिजाचा बर्थडे साजरा केलाय. तिच्यासाठी केक ऑर्डर केला आणि गिरिजाने हा केक कापलाय. तर दुसरीकडे nageshwarला स्वप्न पडलंय की girija ही चक्क देवी बनून तलवारीने त्याचा शिरच्छेद करते, त्याला त्याच्या पापांची शिक्षा देतेय. मग हे ट्विस्ट नेमके आले तरी कसे, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गुरुजी वासंतीला सांगतात, आता पिंडदान करा, आता तरी कावळा पिंडाला शिवतो की नाही ते पाहूया. परंतु वासंतीचा हात मुरगळलेला असतो, त्यामुळे तिला पिंड नीट पकडताच येत नाही. तेव्हा girija तिला मदत करते. girija ही पिंडदान करते आणि त्याच वेळेस चक्क दोन कावळे तेथे येतात आणि पिंडाला स्पर्श करतात. हे पाहून वासंतीला आश्चर्याचा धक्काच बसतो, तर गिरिजाला सुद्धा आश्चर्य वाटतं. ही सगळी देवी आईची कृपा असते, कारण गिरिजाने तिच्या आईबाबाचं अंगद आणि देवकी महाजनचं पिंडदान केलेलं असतं आणि मागील 25 वर्षात असं पहिल्यांदा घडलेलं असतं. त्यामुळे कावळे तेथे येतात आणि पिंडाला शिवतात. वासंतीचा आनंद गगनात मावत नाही. गुरुजी सुद्धा म्हणतात, वासंती वहिनी, तुमची तपश्चर्या फळली. मागील 25 वर्षात पहिल्यांदाच कावळा पिंडाला शिवलाय, याचा अर्थ तुमचं श्राद्ध हे यशस्वी झालंय. त्यामुळे वासंती खूप खुश होते. गिरिजाच्या कानामागे ते तुळशीच्या पानाची खूण असते, याचाच अर्थ ती अंगद आणि देवकीची मुलगी आहे हे सिद्ध होतं. थोड्या वेळानंतर nageshwar हा त्याच्या वाड्यामध्ये पापक्षालन करण्यासाठी विधी करत असतो. संपूर्ण घरामध्ये तीर्थ शिंपडत असतो. पण त्याच वेळेस सुभानराव धावत पळत तेथे येतो आणि म्हणतो, मालक, दगा झाला दगा. आपला 2.5 कोटींचा दारूसाठा पोलिसांनी जप्त केलाय, पोलिसांनी पकडलाय. nageshwarला मोठा धक्काच बसतो आणि त्याच्या हातून तीर्थाचा हंडा खाली पडतो आणि हा हंडा चक्क होमात जाऊन पडतो आणि होमाची आग विझते. त्यामुळे nageshwarला जबर धक्काच बसतो. गुरुजी म्हणतात, अनर्थ झाला अनर्थ, आता तुमचं काही खरं नाही. देवी आईचा संकेत आहे हा, आता तुमचं वाटोळ होणार. हे ऐकून nageshwar खूप चिडतो आणि म्हणतो, गप्प बस, एक शब्दही बोलू नको. गुरुजी गप्प बसतात. तर nageshwar म्हणतो, माझा कुणीही अनर्थ करू शकत नाही, nageshwarला कुणी काहीच करू शकत नाही. आणि तो सुभानरावाला म्हणतो, सुभानराव, ज्याने आपल्या विरुद्ध हे कट कारस्थान केलंय, पोलिसांना बातमी दिलीये, त्याला 24 तासाच्या आत शोधून माझ्यासमोर आणायचं. सुभानराव तेथून जातो. त्याच वेळेस वासंती घरी येते. वासंतीला पाहून nageshwar आणखीनच चिडतो आणि म्हणतो, त्याआधी आम्ही घरभेद्यांना सोडणार नाही, त्यांना चांगली शिक्षा करणार. हे ऐकून वासंती खूप घाबरते. तर इकडे मोनू हा मुलांबरोबर क्रिकेट खेळत असतो. girija तेथे येते. गिरिजाने मोनूसाठी एक नवीन पिवळा टी शर्ट आणलेला असतो. ती मोनूला हा टी शर्ट लावून पाहते. मोनू आनंदाने नाचूच लागतो. लगेच girija त्याला हा टी शर्ट घालते. मोनू म्हणतो, ताई, आज तर तुझा वाढदिवस आहे, मग माझ्यासाठी नवीन कपडे का आणले? चल तुझ्यासाठी आपण नवीन कपडे घेऊया.
तर girija म्हणते, आला मोठा माझ्यासाठी नवीन कपडे घेणारा, तुझ्याकडे पाहिलं ना तर मी माझी सगळी दुःख, सगळा त्रास विसरून जाते, खरंच तू देवी आईचा प्रसाद आहे माझ्यासाठी. तेव्हा मोनू म्हणतो, खरंच मी छान दिसतोय का? ठीक आहे, मी आरशात पाहतो. असं म्हणून तो गिरिजापासून थोडं बाजूला जाऊन गाडीच्या आरशात स्वतःला पाहू लागतो. पण त्याच वेळेस तेथे एक फोर व्हीलर येते आणि चक्क मोनूच्या अंगावर चिखल उडवते. मोनूचा नवीन टी शर्ट भिजतो, त्याच्या चेहऱ्यावर चिखल उडतो. girija खूप चिडते आणि म्हणते, ए अक्कल नाही का तुला गाडी चालवण्याची? हे ऐकून जी बाई गाडी चालवत असते ती गाडी थांबवते आणि गाडी रिव्हर्स घेऊ लागते. girija मोनूला विचारते, तुझ्या डोळ्यात तर चिखल नाही ना गेला? मोनू सांगतो, नाही, पण माझे नवीन कपडे खराब झाले ना. girija म्हणते, काळजी करू नको, आपण टी शर्ट धुवून काढू. तेवढ्यात ही बाई मागे येते आणि गाडीतून उतरते. ही रुद्रची आत्या उर्वशी असते. उर्वशी चिडून विचारते, काय बोललीस तू मला? तर girija चिडून म्हणते, काय चुकीचं बोलले मी? तुम्हाला नीट दिसत नाही का? ही गाडी चालवण्याची पद्धत आहे का? त्याचा नवीन टी शर्ट खराब झालाय. उर्वशी चिडून म्हणते, त्याला अक्कल नाहीये का? नवीन कपडे घालून रस्त्यावर कशाला यायचं? आणि रस्त्यावरच्या कुत्र्यावर जर चिखल उडाला ना तर त्यात काय, कुत्र्यांनी पळून जायचं असतं. गिरिजाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, कुत्रे नाही होत आम्ही, माणसं आहोत माणसं, आणि तुम्हाला अक्कल नाहीये का? नीट गाडी चालवता येत नाही का? तेव्हा उर्वशी माजल्यासारखी बोलते, माझे उपकार मान की मी फक्त चिखल उडवलाय, त्याला नाही उडवलंय. girija खूप चिडते आणि म्हणते, काय बोलताय हे कळतंय का तुम्हाला? तोंड सांभाळून बोला. तर उर्वशी म्हणते, लायकीत राहायचं आणि येथून निघायचं, तुझ्यासारख्या भिकाऱ्यांसाठी मी चिल्लर ठेवते चिल्लर. असं म्हणून ती पर्समधून 10 रुपये काढते आणि चक्क गिरिजाच्या अंगावर फेकते. गिरिजाला खूप राग येतो आणि ती चक्क एक मोठा दगड उचलते. उर्वशी खूप घाबरते आणि म्हणते, माझ्या गाडीला काही करायचं नाही. ती गाडीच्या बाजूला जाते तर girija ही चक्क चिखलामध्ये दगड टाकते आणि हा सगळा चिखल उर्वशीच्या अंगावर, तिच्या चेहऱ्यावर उडतो. सगळेजण उर्वशीवर ढसाढसा हसू लागतात. त्यामुळे उर्वशीला खूप राग येतो. उर्वशी गिरिजावर चिडून म्हणते, how dare you, तुझी हिंमत कशी झाली? तुला माहीत नाहीये मी कोण आहे? तर girija म्हणते, मला तुम्ही कोण आहे ते माहीत नाहीये, पण एक माणूस म्हणून किती नीच आहात ना ते मला कळलंय. हे घ्या तुमच्यासाठी 20 रुपये, तुम्ही मला 10 रुपये दिले ना, हे 20 रुपये घ्या आणि हे तुमचे पैसे पण परत घ्या. एक चांगला डिटर्जंट पावडर घ्या आणि स्वतःच्या अंगावरची, कपड्यांवरची आणि डोक्यावरचे घाणेरडे विचार धुण्याचा प्रयत्न करा, ते सुद्धा जमलं तर. असं म्हणून girija ही मोनूला घेऊन तेथून निघून जाते. उर्वशीला खूप राग आलेला असतो. उर्वशी म्हणते, मी उर्वशी आहे उर्वशी, तुला सोडणार नाही हे लक्षात ठेव, मी कोणाचीही उधारी बाकी ठेवत नाही. आणि ती खूप चिडते. तर इकडे nageshwar हा वासंतीला जबरदस्तीने रूममध्ये घेऊन येतो आणि तिला जोरात धक्का देतो. तिचा हात मुरगाळतो. आधीच वासंतीचा हात दुखत असतो. ती म्हणते, सोडा मला, मी काय केलंय? तर nageshwar म्हणतो, तू घरभेदी आहेस, येथे मी स्वतःसाठी पूजा करतोय आणि तेथे तू त्या अंगद आणि देवकीचं श्राद्ध घालतेस का?
तू जर माझ्या मुलाची आई नसती ना तर मी तुझं श्राद्ध घातलं असतं, संपूर्ण गावाला जेवण दिलं असतं, त्यामुळे लायकीत राहायचं. असं म्हणून nageshwar वासंतीचा हात आणखीनच मुरगाळतो. वासंती वेदनेने विव्हळते, जोरात ओरडते. त्याच वेळेस तेथे rudra येतो आणि विचारतो, आईसाहेब काय झालं? nageshwar खूप घाबरतो आणि लगेचच त्याचा बोलण्याचा टोन बदलतो आणि म्हणतो, ओ मालकीनबाई काय झालं तुम्हाला, मला तरी दाखवा. रुद्रला कळतच नाही की नेमकं हे काय चाललंय. तर थोड्या वेळानंतर मोनू आणि girija घरी पोहोचतात. मोनूला दिसतं की घरचा दरवाजा तर उघडा आहे. मोनू ताईला म्हणतो, ताई दरवाजा कसा काय उघडा, बाबा तर गॅरेजमध्ये गेले होते ना. हे दोघे आतमध्ये येतात तर त्यांना दिसतं की दत्तू चक्क दारू पिऊन आणि बिर्याणी खाऊन बेशुद्ध पडलाय. हे पाहून या दोघांना मोठा धक्काच बसतो. तर इकडे nageshwar रुद्रला काहीच कळू देत नाही आणि म्हणतो, तुमच्या आई साहेब कुठेतरी बाहेर गेल्या होत्या, त्यांच्या हाताला काहीतरी लागलंय, मी त्याची चौकशी करत होतो तर त्या जोरात ओरडल्या, तुम्ही नका काळजी करू, त्यांना काहीही होणार नाही. rudra म्हणतो, बाबासाहेब तुम्ही असताना मला काय काळजी. तेवढ्यात त्याला उर्वशीच्या गाडीचा आवाज येतो. rudra म्हणतो, आत्या आली वाटतं, मी तिला भेटायला जातो. असं म्हणून तो लगेचच तेथून निघून जातो. तर इकडे girija आणि मोनू दत्तूला उठवण्याचा प्रयत्न करतात. तर मोनू म्हणतो, ही सगळी माझी चूक आहे, मी यांना सांगितलं की आज तुझा वाढदिवस आहे म्हणून त्यांनी पार्टी साजरी केली आहे, पण त्यांच्याकडे बिर्याणी खायला एवढे पैसे आले तरी कुठून, हाच विचार girija करते. ती किचनमध्ये येऊन पाहते तर चक्क गॅसची शेगडी गायब असते आणि तिला समजतं की बाबांनी ही पार्टी करण्यासाठी, दारू पिण्यासाठी घरातील गॅसची शेगडी विकलीये. तिला खूप वाईट वाटतं. तर nageshwar हा वासंतीला धमकी देतो, तुम्हाला काय मला निपुत्रिक करायचंय का? एक लक्षात ठेवा, जर आपल्यामध्ये जे सिक्रेट आहे ते तुम्ही रुद्रला सांगितलं तर मी सगळ्यात आधी तुमचा जीव घेईल आणि मग रुद्रचा सुद्धा जीव घेईल. जरी तो माझा मुलगा असला ना तरी मला काहीच फरक पडत नाही, कारण या जगात माझं फक्त एकाच व्यक्तीवर प्रेम आहे आणि तो म्हणजे मी स्वतः nageshwar. माझ्यापेक्षा जास्त प्रेम मी कोणावरही करत नाही, त्यामुळे गप राहायचं. असं म्हणून तो वासंतीला पुन्हा ढकलून देतो. इकडे rudra हा आत्याला शोधत बाहेर येतो. तेवढ्यात आत्या तेथे येते, पण आत्याच्या अंगावर चिखल उडलाय हे पाहून रुद्राला मोठा धक्काच बसतो आणि तो विचारतो, आत्या हे सगळं कसं घडलं, तुझ्या अंगावर चिखल कसा उडाला? पण उर्वशी त्याला खोटं सांगते, गिरिजाने हे सगळं केलंय हे ती सांगत नाही आणि म्हणते, मी रस्त्यावर उतरले होते, अचानक एक गाडी गेली आणि हा चिखल माझ्यावर उडाला, चूक माझीच होती, तू नको काळजी करू. तर rudra म्हणतो, असं कसं, मी त्या माणसाला सोडणार नाही, मी आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जातो. तर उर्वशी त्याला शांत करते आणि म्हणते, तू नको काळजी करू, त्याची काहीही गरज नाहीये, माझी पर्स गाडीत राहिलीये तेवढी घेऊन येतोस का? rudra तिकडे जातो. तेवढ्यात nageshwar येतो आणि विचारतो, ताईसाहेब आता साळसूदपणाचा आव दूर करा आणि काय घडलंय ते मला खरं खरं सांगा.
उर्वशी म्हणते, दादासाहेब आज तुमच्या बहिणीचा खूप मोठा अपमान झालाय. एका भिकारड्या मुलीने माझ्यावर चिखल उडवला आणि मला वाटेल ते बोलली. माझ्यासमोर ती आली ना मग तर मी तिला सोडणार नाही. nageshwar म्हणतो, एकदम भारी, हा राग तुमच्या मनात ठेवा आणि जेव्हा ती मुलगी तुमच्या पायावर पडेल ना तेव्हा हा सगळा राग एकदम बाहेर काढा. सुभानराव आत्ताच्या आत्ता जा त्या मुलीला शोधायला. सुभानराव सुद्धा खूप चिडतो आणि म्हणतो, हो दादासाहेब, त्या मुलीला मी अख्ख्या तुळजापुरातून शोधून काढणार आणि ताईसाहेबांच्या पायावर तिला ठेवणार. असं म्हणून सुभानराव तेथे निघून जातो. तर इकडे girija खूप दुःखी होते. मोनू येऊन पाहतो की गॅसची शेगडी गायब आहे आणि त्याला समजतं की हे सगळं आपल्या बापाने केलंय. तो म्हणतो, ताई या माणसाला आपण घरात काय ठेवलंय, आपण काय पाप केलं होतं म्हणून असा बाप आपल्याला मिळाला. girija सुद्धा रडू लागते. मोनू म्हणतो, ताई असा कसा बाप आहे हा, स्वतः बिर्याणी खाऊन बसलाय आणि आपण दोघे इथे उपाशी आहोत. मलाही भूक लागलीये आणि तुलाही भूक लागलीये, आता काय करायचं? तेव्हा मोनू रडू लागतो. तर girija त्याला म्हणते, तू नको काळजी करू, एक वेळ मी उपाशी राहील पण तुला उपाशी राहू देणार नाही. थोड्या वेळानंतर देवीची पालखी तेथून जात असते. मोनूला खूप भूक लागलेली असते. तो गिरिजाला म्हणतो, ताई मला खूप भूक लागलीये, तुला पण भूक लागलीये, पण आता काय करायचं? girija ही देवी आईला प्रार्थना करते, तुझी जर हीच इच्छा असेल ना तर मी तुझ्या दर्शनाला येते, तूच आता काय करायचं ते ठरव. तर इकडे rudra सुद्धा विचार करतो की देवी आई जर आमच्यात काही होणार असेल तर आज पुन्हा एकदा माझी आणि त्या मुलीची भेट होईल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की रुद्रला समजणार की आज गिरिजाचा वाढदिवस आहे आणि तो गिरिजाला न समजता तिच्यासाठी केक तिच्या घरी पाठवणार. त्यामुळे girija आणि मोनू खूप खुश होतील, त्यांना आनंद होईल. तर दुसरीकडे nageshwarला समजणार की त्याचा दारूचा माल त्याच्याच माणसाने पकडून दिला होता, त्यामुळे तो या माणसाचा खून करणार. तर दुसरीकडे उर्वशीने स्वतःच्या नवऱ्याला प्रभासला किडनॅप करून ठेवलेलं असेल. म्हणजेच एकूणच या मालिकेत एकापेक्षा एक जबरदस्त कॅरेक्टर आहे, गोष्ट सुद्धा खूप भारी आहे आणि ट्विस्ट पण भारी येत आहे. तर तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या